नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. तर आज आपण बनवणार आहोत मराठवाड्याचं स्पेशल भरलं वांग. तर त्यासाठी इथं आपण वांगे घेतलेले आहेत. त्याला हे असं आपण साईडनी व्यवस्थित कट करून घेऊ आणि याला असे आतमधनं ह्याला कट करून घ्यायचं. असे चार भाग करायचे. हे असं हे असं या पद्धतीनं. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यात वांगे ठेवून देऊ म्हणजे ना मग ते मधनं आहे ना काळे पडत नाहीत. तर मसाला करण्यासाठी मी इथं एक कांदा खिसून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतला तरी पण चालतंय. त्याच्यामध्ये मी 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर 1 ते 1.5 मोठा चमचा मी इथं खोबरं घेतलेलं आहे बारीक करून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हे बेसन पीठ घेतलेले 1 चमचा, ह्याला पण छान भाजून घेतलेले. त्यानंतर हे आहे शेंगदाण्याचा कूट, तर हा पण मी 1 मोठा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर हळद अर्धा चमचा, 1 चमचा तिखट, 1 चमचा हे घरी बनवलेला काळा मसाला आहे. हा अवेलेबल नसेल तर तुम्ही गोडा मसाला पण घेऊ शकता. आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला आहे. आणि त्याच्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता याला आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर आता हे मसाला आपला छान मिक्स झालेला आहे. आपण ह्याला आता वांग्यामध्ये भरून घेऊयात. हे असं ओपन करायचं, ह्याला असं छान दाबून व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा भरपूर. हे बघा, हे असं हे पूर्ण रेषेपर्यंत छान मसाला भरला गेला पाहिजे.
हे याच पद्धतीनं आपण बाकीचे वांगे पण भरून घेऊयात. तर हे वांगे आता आपले भरून झालेले आहेत. हा मसाला राहू द्यायचा, कारण हा परत आपण त्याच्या ग्रेव्हीसाठी यूज करणार आहोत. आता ह्या वांग्याला आपल्याला छान परतून घ्यायचे. तर त्यासाठी मी इथे एक छोटी कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचे. तर हे तेल गरम झालंय, वांगे सोडून घेऊ. आता ह्याला छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. मी ह्याला 1-2 मिनिट झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते पटकन होईल. मध्ये मध्ये असं त्याला हलवून घ्यायचं जरा जरा चांगलं मऊ झाल्यानंतर बंद करायचं गॅस. ह्याला अजून वेळ आहे, ह्याला परत झाकून घेऊ. तर आता हे वांगे आपले तयार झालेत, ह्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता सेम कढईमध्ये थोडंसं मी तेल ॲड करणार आहे फक्त. ह्याच्यात आपण जिरे मोहरी घालून घेऊ. आता त्याच्यात आपला जो उरलेला मसाला होता तो आपण घालून घेणार आहे. आता ह्याला आपल्याला छान परतून घ्यायचंय. आपण सगळंच ह्याच्यामध्ये मसाले घातलेले आहेत, अद्रक लसणाची पेस्ट वगैरे सगळं. तर आता काही घालायचं नाही, फक्त आपल्याला ही ग्रेव्ही छान परतून घ्यायची. त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊ. आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊ. ही ग्रेव्ही ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ ॲड करायचं अजून. आता ह्याला छान आपल्याला शिजू द्यायचं आहे व्यवस्थित, एक 5 ते 6 मिनिट.
आता याच्यामध्ये आपण वांगे ॲड करूया. याला परत आपण एकदम बारीक गॅसवर एक 5 मिनिट शिजू द्यायचं. आता हे वांगे पण छान शिजलेले आहेत, ग्रेव्ही पण आपली छान शिजलेली आहे मस्त. आता ही भाजी आपली तयार झाली आहे, याला आपण काढून घेऊया.
तयार आहे आपली झणझणीत अशी मराठवाड्याची स्पेशल भरल्या वांग्याची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.